दरम्यान मैदानात उतरा आणि हवी तशी बॅटिंग करा, फक्त हिट विकेट व्हायचं नाही आणि सेल्फ गोल करायचा नाही अशा शब्दात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय.
आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, 2014ची जी काही निवडणूक आहे ही निवडणूक मी यापूर्वी देखील सांगितलं, आपण तीन पक्षाच्या विरुद्ध लढत नव्हतो, आपण चार लोकांच्या विरुद्ध लढत होतो, ज्याच्यामध्ये तीन पक्ष होते त्यांची आपल्याला हरवण्याची ताकद नव्हती. चौथा जो पक्ष होता तो होता फेक नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह, ज्याच्या विरुद्ध लढताना कुठेतरी आम्ही कमी पडलो. आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी सांगितलंय खरं आहे, आम्ही जिंकतो नाही तर आम्ही शिकतो, आम्ही शिकलो. फेक नरेटिव्ह कसा तयार होतो, तो कोण तयार करतं याची माहिती आम्हाला आहे. आता फेक नरेटिव्हला खऱ्या नरेटिव्हने उत्तर देण्याची ताकद देखील या ठिकाणी आपण निर्माण करणार आहोत. पण आपला एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
तर सध्या या संपूर्ण भाजपच्या मेळाव्यादरम्यान विरोधकांनी सुद्धा यावरती भाष्य करायला सुरुवात केली आहे.
महाराष्ट्रात राजकीय लक्ष घालण्यापेक्षा मणिपूर आणि जम्मू काश्मीरमध्ये लक्ष घातलं तर गृहमंत्रीपद सार्थकी लागेल. गृहमंत्रीपदाचा वापर करून राज्यातल्या निवडणुकांवर दबाव आणण्यापेक्षा अतिरेक्यांवर दबाव आणा आणि त्यांना खतम करा.
निवडणुका या मेरिटवर व्हाव्यात, विकासाच्या कामावर व्हाव्यात. आज महाराष्ट्रातल्या जनतेला महागाई भेडसावते आहे, बेकारी भेडसावते आहे, शेतकऱ्यांना शेतीमालाला दर मिळत नाही, ह्याची चर्चा राहिली बाजूला आणि हे नवे काय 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 स्टेटमेंट करत बसलेत. त्यांनी त्यांची पक्षाची मिटिंग होती तर त्यात महाराष्ट्रातल्या दुधाला आधारभूत किंमत देणार का ही गोष्टी चर्चा करायला पाहिजे होती. त्यांनी सोयाबीन, कांदा, केळी, कापूस याच्या बाबतीत बोलायला पाहिजे होतं. कांद्याची निर्यातबंदी आणणार परत का नाही आणणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे होतं. हे काय चाललंय मला काही कळतच नाही की औरंगजेब काढायचा, सगळे जुने वर जाऊन शतकोन शतकं झाली, त्यांच्या नावाने आजही मतं मागणं आणि त्यांच्या नावाने हे राजकारण करणं हे मला वाटत नाही की काही योग्य आहे, पण ठीक आहे.